नमस्कार मित्रांनो, एक विचार या माझ्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी रेणुका स्वागत करते. मित्रांनो, मुंबई म्हटलं की हमखास आठवतात मुंबईचे डबेवाले. अन्नदाता सुखी भव आपण सहज ज्यांना म्हणतो ते हे मुंबईचे डबेवाले. आज माझ्या या कार्यक्रमामध्ये मुंबई डबेवाले असोसिएशनचे अध्यक्ष सुभाष तळेकर सर आता उपस्थित आहेत. सर, तुमचं या कार्यक्रमामध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
आणि मी सुरू चर्चेच्या सुरुवातीलाच एक ज्वलंत प्रश्न आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न करते, तो म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईच्या डबेवाल्यांसाठी ज्या घर देण्याची जी संकल्पना होती त्यासाठी कुठेतरी सकारात्मकता दाखवल्याचं पाहायला मिळतंय, पण त्यासाठी पंचवीस लाख भरावे लागणार आहेत. तर याबद्दलच तुम्ही काय सांगाल सुरुवातीला?
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी बाकायदा सह्याद्री अतिथीगृहावरती बैठक घेतलेली होती. त्या बैठकीला डबेवाल्यांना निमंत्रित केलेलं होतं आणि त्या बैठकीत त्याने निर्णय घेतलेला होता की मुंबईच्या डबेवाल्यांना दिवे अंजूर भिवंडी इथे घरं देण्यात येतील आणि त्या घराची किंमत ठेवली होती पंचवीस लाख रुपये. माननीय मुख्यमंत्री महोदयांना आमची विनंती आहे, मुंबईच्या डबेवाल्याचं उत्पन्न आहे पंधरा ते वीस हजार रुपये, तर त्याचं वीस हजार उत्पन्न असेल तर त्याला घर घेण्यासाठी कोणती बँक पंचवीस लाख रुपये कर्ज देणार आहे? कोणतीही बँक कर्ज देऊ शकत नाही. तेव्हा मुख्यमंत्री महोदयांना आमची विनंती आहे की ज्याप्रमाणे आपण गिरणी कामगारांना घरं दिली, या मुंबईमध्ये साडेनऊ दहा लाखात गिरणी कामगारांना घरं दिलेली आहे, त्याच धर्तीवरती मुंबईच्या डबेवाल्यांना दहा लाखात घरं देण्यात यावी. तर असं केलं तरच मुंबईच्या डबेवाल्यांना मुंबईत घर मिळेल, अन्यथा मुंबईच्या डबेवाल्याला मुंबईत घर मिळणार नाही. त्याचं स्वप्न हे दिवा स्वप्नच राहणार आहे.
सर, या संबंधी आपण काही निवेदन असतील किंवा काही गोष्टी आपण पोहोचवल्यात वरपर्यंत?
बिलकुल, यासाठी मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांचं अभिनंदन आम्ही केलेलं होतं आणि याबाबत पत्रव्यवहार माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे केलेला आहे. उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, अजितदादा असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, या दोघांनाही विनंती केलेली आहे की ज्याप्रमाणे गिरणी कामगारांना आपण सवलत दिलेली होती, दहा लाखात मुंबईत घर दिलेलं होतं, त्याच धर्तीवरती मुंबईच्या डबेवाल्यांना दहा लाखात मुंबईत घर देण्यात यावं अशी त्यांना विनंती केलेली आहे. त्या पत्राचं आता काय उत्तर येते त्याची आम्ही वाट पाहत आहोत.
मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, मुंबईचे डबेवाले म्हटलं की मराठी माणूस आहे. हा मुंबईतला, महाराष्ट्रातला मराठी माणूस आहे. प्रत्येक मुंबईतल्या कानाकोपऱ्यामध्ये गरम गरम जेवण पोहोचवण्याचं काम ही मंडळी करत असतात आणि त्यांच्या आर्थिक सबलीकरणासाठी, त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी कुठेतरी डबेवाल्यांचं महामंडळ स्थापन व्हावं अशी देखील आपली कुठेतरी मागणी होती. त्याबद्दल आपण काय सांगाल?
मुंबईचा डबेवाला गेले एकशे पस्तीस वर्षे मुंबईमध्ये काम करतो आहे. ऊन असो, वारा असो, पाऊस असो, अविरतपणे तो काम करतो आहे. पण त्याला अनेक समस्या आहेत, आरोग्याच्या समस्या आहे, कुटुंबाच्या समस्या आहे, राहण्याच्या समस्या आहे. या सर्व समस्या असताना तो काम करतो आहे, मुंबईला आपली सेवा देतो आहे.
हम्म.
सरकारला आमची विनंती आहे माथाडी कामगारांसाठी आपण महामंडळ केलंच ना, माथाडीचं महामंडळ आहे, त्याच धर्तीवर डबेवाला कामगारांसाठी महामंडळ नियुक्त करावं आणि त्या महामंडळाच्या माध्यमातून डबेवाल्यांसाठी कल्याणकारी योजना राबवाव्यात, जेणेकरून त्यांना मुलांच्या शिक्षणासाठी सुविधा निर्माण होतील, आरोग्याच्या सुविधा त्यांच्या माध्यमातून सोडवल्या जातील. अशा प्रकारे महामंडळ स्थापन केलं तर कदाचित डबेवाल्यांना ते चांगलं होईल. म्हणून सरकारला विनंती आहे की माथाडीच्या धर्तीवरती महामंडळ स्थापन करा आणि डबेवाल्यांना कामगारांना सुविधा द्या, अशी नम्र विनंती आहे.
सर, आज अ, मुंबईमध्ये कदाचित पाच हजार अ, डबेवाले ए- एकूण संख्या आहे त्यांची. तर अ, प्रत्येक ठिकाणी ते व्यवस्थापन कसं तुम्ही करता, डबे गरम गरम पोहोचवणं, तर त्याबद्दल तुमचं जे व्यवस्थापन कौशल्य आहे एकंदरीत त्याच्यावर तुम्ही कसं सांगाल? कारण की मुंबई म्हटलं की मेट्रोपॉलिटन, इथे एवढी गर्दी असते, मग या सगळ्यातून एवढे गरम जेवणाचे डबे घेऊन जाणं म्हणजे अ, हे खूप मोठं कौशल्य आहे. तर त्याबद्दल तुम्ही कसं व्यवस्थापन असतं?
बघा, अठराशे नव्वद साली या व्यवसायाला सुरुवात झाली. अठराशे नव्वद म्हटलं की इंग्रजांचा काळ होता. इंग्रजांच्या काळामध्ये भारतावरती इंग्रजांचं राज्य होतं आणि भारताचा युरोपशी व्यापार चालायचा मुंबईच्या बंदरातून चालायचा.
हं.
त्यामुळे आपले ओल्ड मुंबई फोर्ट फाउंटन जिथे आहे तिथे काही ऑफिस होते आणि त्या ऑफिसमध्ये त्यावेळी पारशी लोक काम करायचे आणि पारशी लोक राहायला कुठे होते?
हं, हं, हं. हं.
गिरगाव, माझगाव, वाळकेश्वर, बाबुलनाथ असे ठिकाणी राहायला होते.
हं.
राहायला थोडे लांब होते आणि तो फास्ट फूडचा जमाना नव्हता, तेव्हा बाहेर कुठे हॉटेल अवेलेबल नव्हतं आणि ना कोणतं वाहनही नव्हतं.
हं, हं. हं.
तेव्हा टांगा गाडी असायची. टांगा गाडीने अधिकारी घरी जायचा, जेवून पुन्हा कामावरती यायचा. त्याला एक दीड तास लागायचा.
हं, हं.
जे आमचे फाउंडर मेंबर होते ना, त्यांनी सांगितलं, सर आप घर पे जाते हो, खाना खा के वापस आते हो, डेढ़ घंटा आपका चला जाता है.
हं.
मैं तो सादा वर्कर है ना, तो मैं आपका डब्बा लेके आता हूँ, घर पे आप खाना खाइए, ऑफिस में खाना खाइए, आधे घंटे में आपका खाना हो जाएगा, आप एक घंटा ज्यादा काम करोगे.
हं. हं. हं.
आणि त्यालाही ते पटलं आणि त्यांनी सांगितलं ठीक आहे, तू माझा डबा आणायला सुरुवात कर. अशा प्रकारे मुंबईमध्ये या व्यवसायाला सुरुवात झाली. म्हणजे अठराशे नव्वदला आम्ही विनोदाने कधी कधी म्हणतो, आम्ही अंग्रेजों के जमाने के जेलर तो नहीं मगर डबेवाले जरूर है. आज चर्चगेट असेल, विरार असेल, सीएसटी असेल आणि कल्याण असेल आणि नवी मुंबईचा परिसर परिसर असेल.
हं.
लॉकडाऊनच्या अगोदर पाच हजार डबेवाले काम करत होते.
हं.
दोन लाख डबे घरून घ्यायचे, ऑफिसमध्ये द्यायचे, पुन्हा एमटी डबे घरी द्यायचे, चार लाख डब्याचे ट्रान्झॅक्शन डबेवाले करत होते.
हं.
पण लॉकडाऊन नंतर थोडा फटका निश्चित बसलेला आहे. वर्क फ्रॉम होम आलं, त्यामुळे घरून कामकाज चालायला लागलं.
हं. त्यावेळी अ, काय त्रास झाला होता लॉकडाऊनच्या वेळी?
लॉकडाऊन मध्ये अशी परिस्थिती, लॉकडाऊन झाल्यामुळे डबेवालाही कामावर जाऊ शकत नव्हता आणि सर्वात मोठा फटका आम्हाला जो बसला तो वर्क फ्रॉम होमचा बसला.
हं. ओह! येस.
वर्क फ्रॉम म्हणजे घरूनच काम चालायला लागलं ना. आता जर अधिकारी घरूनच काम करायला लागलं, कामावर जात नाही, डबा नेणार कोणाचा?
हं. कोणाचा? हं.
शाळेचे डबे आमचे होते, कॉन्व्हेंट शाळेत डबे जातात.
हं. हं, हं, हं.
कॉन्व्हेंट शाळेने पहिले डबे बंद केले कोरोना गेल्यामुळे.
हं.
त्यामुळे सर्वात मोठा फटका आम्हाला कोरोनाचा बसला. आता आम्हाला आशा आहे की हळूहळू कोरोना गेलेलंच आहे, हळूहळू तो व्यवसाय आमच्या पटरीवरती येईल, हळूहळू तो व्यवसाय वाढेल अशी आशा आहे.
हं. अ, सर, अ, मुंबईचे डबेवाले अ, हे मुंबईशी इतकं घट्ट जोडलेलं नातं आहे, कारण की तुम्ही इतक्या लोकांपर्यंत गरम जेवणाचे डबे पोहोचवता, म्हणजे खरं तर हे अ, पुण्याचं काम आहे आणि त्याची दखल इंग्लंडच्या राणीने सुद्धा घेतली होती. सो मुंबईचे डबेवाले आणि त्यांनी घेतलेली दखल, तो तो अनुभव कसा होता तुमच्यासाठी?
अन्नपूर्ण ब्रह्म उदरण भरून जाण्याची म्हणजे यज्ञकर्म आहे.
हो.
अन्नदान दिल्याने पुण्य वाढतं हा डबेवाला मानून काम करतो. ज्या विभागातून आम्ही येतो ती संतांची भूमी आहे.
करेक्ट आहे. हं. बरोबर.
संत ज्ञानेश्वर असतील, तुकाराम असतील, देहू आळंदी आमच्या बाजूची गाव आहे, ती वीरांची पण भूमी आहे.
हो, हो, हो.
छत्रपती शिवाजी महाराज, आम्ही मावळे होतो.
भूमी. बरोबर.
म्हणजे एक काळ असा होता की साडेतीनशे वर्षापूर्वी आमच्या हातामध्ये ढाल होती, तलवार होती, आम्ही गड किल्ले चढत होतो, गड जिंकत होतो, शत्रूशी आम्ही लढत होतो.
हं. खूप सुंदर. येस.
आज मला सांगा, तुम्हाला अभिमान वाटेल, आज युनिव्हर्सिटी आहे, काही जगामध्ये युनिव्हर्सिटी, त्यामध्ये अभ्यासाचा विषय आहे छत्रपती शिवाजी महाराज गोरिला वार, म्हणजे गोरिला वार गनिमी कावा, जे गनिमी कावा युद्ध आम्ही साडेतीनशे वर्षापूर्वी करत होतो ते आज जगात शिकवलं जात आहे.
हं. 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 हं, हं. हं. बरोबर.
साडेतीनशे वर्षानंतर आता आमच्या हातात जेवणाचा डबा आहे, आम्ही दादर शिड्या चढतो, डबा पोहोचवतो, पण याचा आम्हाला गर्व आहे, कारण साडेतीनशे वर्षानंतर आमचं डब्याचं व्यवस्थापन हे जगामध्ये शिकवलं जात आहे.
हं. हं. बरोबर आहे. बरोबर आहे.
त्यामुळे निश्चित याचाही आम्हाला अभिमान आहे.
नाही. अ, मित्रांनो, आपण बघितलं असेल ना, खूप साऱ्या फॅक्टरीज खूप मोठ्या मशिनरीजने वर्क करतात. पण इथे माणसं मशीन आहेत आणि एवढ्या मोठ्या मुंबईसारख्या शहरामध्ये कार्यालयांमध्ये, शाळांमध्ये, घरोघरी डबे पोहोचवण्याचं काम ही मंडळी करत असतात. सर, हे सगळं करत असताना मोठ्या-मोठ्या I T कंपनीजमध्ये चॅलेंजेस येतात. तर ही तर मानव साखळीने काम करणारी संस्था आहे, तर ऑर्गनायझेशन आहे. तर यावेळी तुम्हाला काय चॅलेंजेस सामोरे जावे लागतात?
बिलकुल. पण तत्पूर्वी तुमच्या मागच्या प्रश्नाचं एक अर्धवट राहिलेलं उत्तर तुम्हाला मी देतो.
येस, नक्की, नक्कीच, नक्कीच.
प्रिन्स चार्ल्स जे आता राजा आहेत, लंडनचे किंग आहेत, ते ज्यावेळी डबेवाल्यांना भेटायला मुंबईला येणार होते त्यावेळी माझे वडील असतील, तळेकर असतील, मेदगी असतील, बरेच पदाधिकारी होते.
हं. हं. येस. हो. हं. हं. हं.
यांना पहिले सीपी ऑफिसमध्ये बोलवलं.
हं.
हे सीपी ऑफिसमध्ये गेले, गेल्यानंतर तिथे लंडनचे वकिलाचे लोक समोर बसलेले होते आणि हे डबेवाले पण बसले.
हं. हं. हं.
तर त्यांनी विचारलं माझ्या बाबांना, तळेकरांना, मेदगे होते, तळेकर मरे होते, की आमचा सर आपल्याला भेटू इच्छितो.
हं. हं. हं, हं.
तर बाबांनी विचारलं, तुमचा सर म्हणजे कोण?
हं.
बोले प्रिन्स चार्ल्स.
हं. हो.
तर बाबांना हे माहित नव्हतं प्रिन्स चार्ल्सचा एक माणूस आहे की दोन आहे.
हं. हो.
त्यांनी विचारलं, हा एक नावाचा माणूस आहे की दोन नावाचा माणूस आहे?
<chuckles>
ते म्हणले ना, एकाच नावाचा माणूस आहे आणि तो लंडनचा राजा आहे.
हो, हो. हो.
तर बाबांनी असेल, तळे मेदगे असतील, मरे असतील, हे सांगितलं तो लंडनचा राजा आहे, त्याचा मान सन्मान आदर आम्हीही करतो, तो एक राजा आहे, पण आमचे कस्टमर महाराजा आहे.
हं. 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 महाराज.
तेव्हा एका राजाला भेटण्यासाठी आम्ही कस्टमरला लेट करू शकत नाही.
बरोबर.
जर राजाला आम्हाला भेटायचं असेल, तो दिवस आमचा असेल, ते ठिकाण आमचं असेल आणि ती वेळही आमची असेल, भेटायचं जर सांगा आम्ही भेटू, आणि तर भेटू शकत नाही.
हं. हं. खरी गोष्ट. हं, हं.
याच्यामध्ये आमचा आत्मसन्मान नाही.
हं.
पण आपण पहा, पोलिसाचं काम कुठं चालतं?
कामाशी तत्परता आहे.
पोलीस स्टेशनला.
येस.
मंत्र्याचं काम चालतं मंत्रालयामध्ये, डबेवाल्याचं काम फुटपाथला चालतं ना.
हो. हो.
मग तिथे राजा फुटपाथला येऊन डबेवाल्यांना भेटला, ती रॉयल व्हिजिट झाली.
येस.
आणि राजा आम्हाला भेटल्यानंतर आपल्याकडे एक परिस नावाचा दगड आहे,
हो.
तो लोखंडाला स्पर्श केला की त्याचं सोनं होतं असं म्हणतात.
सोनं, हो.
तसं राजा आम्हाला भेटला, आमचं सोनं नाही झालं, पण सोन्यासारखी चमक त्याने आम्हाला जगात दिली आणि लोक आम्हाला मॅनेजमेंटचे गुरु म्हणायला लागले.
नाही, खरंच आहे. ही खूप अ, म्हणजे महाराष्ट्रासाठी, मुंबईसाठी आणि मराठी माणसासाठी ही खूप अभिमानाची गोष्ट आहे की इंग्लंडसारख्या शहरातले राजा इथे येतात आणि आपल्या मराठी माणसाची दखल घेतात. सर, या चर्चेमध्ये तुम्ही खरं तर अ, मनमोकळेपणाने उत्तर दिलेत. तर मला आता असं विचारायचं की एकंदरीत अ, यापुढे तुमची म- म्हणजे तुमच्या मागच्या जनरेशनने या क्षेत्रात काम केलं, तुम्ही या क्षेत्रात आहात, तुमचं पुढचं जनरेशन कसं आहे, त्या ते देखील या क्षेत्राला कसं कशा पद्धतीने बघतात?
बिलकुल बिलकुल. माझे आजोबा फाउंडर मेंबर होते, बाबा जवळजवळ पंचवीस तीस पन्नास वर्ष पदाधिकारी, सरचिटणीस पदाधिकारी होते. म्हणजे माझा आजोबा डबेवाला, माझा वडील डबेवाला, आजोबाच्या अगोदर त्यांचे मेहुणे डबेवाले होते.
हं, हं.
म्हणजे तीन तीन चार चार पिढी या डबेवाल्याच्या व्यवसायामध्ये आहेत.
व्यवसाय.
परंतु आमची अशी विनंती, आमची पण असं एक म्हणणं आहे की शिकलेल्या लोकांसाठी हा व्यवसाय नाही आहे.
हं.
जर कोण शिकला असेल, मी ग्रॅज्युएट झालो, मी काय व्यवसायात आलो, आमच्या कामगारांनी व्यवसाय सांभाळला, म्हणजे शिकलेल्यासाठी हा व्यवसाय नक्कीच नाही आहे.
हं. हं. नाही.
जर शिकला नसेल आणि त्याला कुठे काम मिळत नसेल, मग त्याला वीस हजार पगार इथे मिळायला काय वाईट आहे.
हं. हं.
पण शिक्षण आम्हाला वाटतं की आमची मुलं कलेक्टर व्हावीत, अधिकारी व्हावीत, शिकून मोठी व्हावीत, हे आम्हाला वाटत नाही का?
हं. हं.
निश्चित वाटतं.
बरोबर.
शिकलेल्या लोकांसाठी हा व्यवसाय नाही आहे.
हं.
अशिक्षित असेल, रोजगार नसेल, त्यांच्यासाठी हा रोजगार नक्कीच चांगला आहे.
अ, सर, मुंबईचे डबेवाले हे बेसिकली ट्रेनच्या माध्यमातून, बाय रोड तुम्ही प्रवास करून डबे पोहोचवण्याचं काम करता. आता बऱ्यापैकी मुंबईमध्ये मेट्रोचं जाळं सुद्धा तयार झालेलं आहे. तर मेट्रोमधून जाण्यासाठी आपण अ, ब- डबेवाल्यांना काही स्पेशल ऑप्शन्स दिले पाहिजे, अशासाठी आपण काही प्रयत्न करताय का? इव- आपण मागे केलाही होता, तर त्याबद्दल अ, आपण काही विस्तार सांगू
या अगोदर तर पहिल्या लोकलमध्ये आम्हाला रिझर्वेशन नव्हतं.
हं.
मला आठवतं दोन हजार दहा साली ममता बॅनर्जी रेल्वे मंत्री होते आणि मी दिल्लीला गेलो होतो त्यावेळेला.
हं. हं. हं, हं. हं, हं.
रेल्वे मंत्री त्यांना मी भेटलो होतो त्यावेळेला.
हं.
आम्हाला रिझर्वेशन मागायचं, मी अर्जही देऊन गेलो होतो.
हं.
आणि त्यांना अर्ज केल्यानंतर त्याच्या आधी राम नाईक होते, सुरेश कलमाडी पण आपले होते, परंतु काही निर्णय झाला नव्हता.
हं. हं.
पण ममता दिदी असताना निर्णय झाला आणि डबेवाल्यांना रिझर्वेशन मिळालं आमच्या लोकल डब्यामध्ये.
हं.
त्यामुळे लोकल डब्यामध्ये आता काय आम्हाला तकलीफ जास्त नाही आहे.
हं.
रिझर्वेशन आमच्यासाठी असल्यामुळे सु सुविधा चांगल्या आहेत.
हं. हं.
परंतु आमचं असं म्हणणं आहे की मुंबई आता फास्ट झालेली आहे.
हं. हं.
एक दोन तीन चार मेट्रो चालू चालू आलेले आहेत, दहापर्यंत मेट्रो गेलेली आहे.
बरोबर. हं.
म्हणजे आज ना उद्या दहापर्यंत मेट्रो लाईन चालू होतील.
होती.
पण त्यावेळचे मेट्रोचे जे आयुक्त होते मदान साहेब, त्यांना आम्ही भेटलो होतो.
हं. हं, हं, हं.
साहेब साहेब सांगितलं की तुम्ही मेट्रो चालू केली, पण मेट्रो लगेच डबा नाहीये.
हं. हं.
ही मुंबई फक्त कॉर्पोरेटमध्ये काम करणाऱ्या लोकांची नाही आहे, तर मुंबईमध्ये सर्वसामान्य कामगार पण काम करतो.
हं. काम करतात. हो.
त्याच्याकडे थोडं सामान आहे ना, थोडं थोडं उद्योगपती आहे, उद्योगी आहे, व्यापारी आहे, त्याच्याकडे सामान आहे.
हो. हो, हो. हं.
तुम्ही सामान घ्यायला जर परवानगी देत नाही. म्हणजे आमच्या डबेवाले साहेब त्या मेट्रोने कामावर जाऊ शकतो ऑफिसला, पण डबेवाला डबा घेऊन जाऊ शकत नाही.
हो. हं, हं.
तेव्हा आमची आपल्याला विनंती आहे की मेट्रो जेव्हा वाढतील त्यावेळी त्याला एक लगेज डबा लावण्यात यावा अशी त्यांना विनंती केलेली होती.
हं. हं.
त्यांनी मान्य केलं होतं की ज्यावेळी मेट्रो वाढू वाढेल त्यावेळी आम्ही लगेज डबा लावू.
हं.
आता मेट्रो वाढतायत तर आमची मेट्रो प्रशासनाला विनंती आहे, मेट्रो असेल आणि मोनो असेल या ठिकाणी लगेज डबा लावावा.
हं.
कारण फक्त कॉर्पोरेट लोकांची मुंबई नाही आहे, तर गरीब सर्वसामान्य व्यापाऱ्यांची पण मुंबई आहे आणि त्याच्याकडे थोडं सामान असतंच, तेव्हा त्याच्यासाठी हा लगेज डबा लावण्यात यावा.
अ, सर, ही अ, ही खरं तर ही चर्चा खूप अ, छान पद्धतीने सुरू आहे. थोडं याला राजकीय रंग देण्याचा मी प्रयत्न करते. आपण आता ज्या निवडणुका झाल्या, डबेवाल्यांची जी काही असोसिएशन आहे, आपण ठळकपणे मराठा अ, आपण मराठा आहोत त्यामुळे मराठा क्रांती मोर्चा असेल, त्याच्यानंतरला अ, मन मनोज जरांगे यांचा जो आंदोलनाचा जो काही भाग होता त्याला आपला ठळकपणे पाठिंबा होता. आता मात्र सरकार अ, बदललेलं आहे. अ, भाजपची सत्ता आलेली आहे, एकनाथ शिंदे आहेत, पॅनलवर अ- अजित पवार आहेत. तर या सगळ्या या राजकीय नेत्यांकडे डबेवाल्यांचं असोसिएशन अशा कुठल्या मागण्यांसाठी आपण प्रयत्न करणार आणि कितपत वाटतंय की आता आपल्याला सहकार्य मिळेल?
बघा, माझा आजोबा डबेवाला, माझा वडील डबेवाला, मी डबेवाला, आम्ही पिढे पिढे डबेच व्हायचे का?
हम्म, हम्म,
आमची मुलं शिकली पाहिजेत, त्यांनाही नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत.
हं. हं.
जर मराठा आरक्षण मिळालं तर आमच्या मुलांना शिक्षणात सवलत मिळेल, फीमध्ये सवलत मिळेल, नोकरीत सवलत मिळेल, त्यांनाही नोकऱ्या लागतील, तेही अधिकारी बनतील.
हम्म, हम्म, हं. हं.
त्यामुळे मराठा आरक्षण डबेवाल्याला पाहिजे, कारण मुंबईचा डबेवाला मराठाच आहे.
हम्म,
आम्ही मावळ मराठा आहोत, आम्हाला आरक्षण पाहिजे.
हं.
त्यामुळे मनोज जरांगे पाटलांनी जे मराठा आरक्षणाचं आंदोलन उभं केलं त्याच्या मागे आम्ही कायम खंबीरपणे उभे राहिलेलो आहोत ना.
हम्म.
आणि मनोज जरांगेच काय किंवा दुसरं कुणीही मराठा आंदोलन आरक्षणासाठी पुकारेल त्याच्या मागे मुंबईचा डबेवाला निश्चित उभा राहील, कारण मराठा आरक्षण डबेवाल्यांना पाहिजे आहे. सरकारला आमची विनंती आहे की मराठा आरक्षण आपण जाहीर करावं आणि जेणेकरून आमच्यासारख्या डबेवाल्यांना अनेक अनेक मराठ्यांना त्याचा फायदा होऊ शकतो.
हं.
तर मनोज जरांगे पाटलांची जी मराठा आरक्षणाची मागणी आहे ती सरकारने मान्य करावी. सरकारला दुसरी विनंती आहे, काही ठिकाणी कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी चालढकल केली जाते आहे.
हं.
प्रशासकामध्ये जे अधिकारी बसलेले आहेत ते ओबीसी समाजाचे आहेत, ते चालढकल करतायत. तर सरकारला विनंती आहे जे जे कुणबी दाखले आहेत त्यांचे कुणबी दाखले देण्यात यावे आणि मराठा आरक्षण यथाशक्ती जाहीर करावं अशी सरकारला विनंती आहे.
अ, सर, तुम्ही या चर्चेमध्ये मनमोकळ्या गप्पा मारल्या, ठळक प्रश्नांची ठळक पद्धतीने उत्तरं दिली, त्यासाठी एक विचार या चॅनलच्या माध्यमातून मी आपले खूप आभार मानते. आणि माझ्या प्रेक्षकांना विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मराठी माणसाला जगवण्यासाठी, मरा-, महाराष्ट्रामध्ये महत्त्वाच्या संस्था टिकवण्यासाठी जे डबेवाले आहेत, महाराष्ट्रामध्ये ही जी संस्था ऑर्गनायझेशन काम करते त्यांच्या मागण्याही पूर्ण झाल्या पाहिजेत. हा व्हिडिओ देखील सरकारपर्यंत पोहोचला पाहिजे. आणि अशाच नवीन नवीन माहिती जाणून घेण्यासाठी, महाराष्ट्रातले, अ, ज्वलंत विषय ऐकण्यासाठी, जाणून घेण्यासाठी माझ्या एक विचार या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.
धन्यवाद.
धन्यवाद. Thank you so much.